दोस्तानो लगा बसलोय बघा हो का कोळप आपलं निवांत आता सायकली फिरवत आपलं काय करा सकाळ धरणं कोळापतोय तुम्हाला सांगतो. आलोय आपलं शेतात, भाऊजन पिडलंय घरात तुम्हाला सांगतो. तुमच्या घरात तर अशी कुठली भाऊजं पिडते का? लय पिचारी पिडलंय, इतकं जी पिडलंय ना कुठनं जलामलं होतं कोणा वाचलं, लय पिडलंय, अफाट पिडलंय, वैतागलोय खरं ज्या आईला ह्याच्या. आणि ही बायको आमची छेर फिराय तुम्हाला सांगतो, महिना दोन महिने माझ्या बाजूने असते, महिना दोन महिने तिच्या बाजूने. का करायचं या असल्या बायकोला तुम्हाला सांगतो, वैताग आलाय नुसता. असं वाटतंय कुठं तर जावावं निघून, जायचं म्हटलं तरी पण तुम्हाला सांगतो पुन्हा अजून मनात विचार येतोय आपण गेल्यावर ह्यांना कोण आणून द्यायचं बाजार हाट, काय करायचं. वैताग घेऊन गेलाय भरून. आता बाजारी खुरपाय आले तर तुम्हाला सांगतो बायका काय रानात अजिबात येईना द्या, तुमची तुम्ही मरागी म्हणते द्या. बायको तेवढी आली तुम्हाला सांगतो तिकडं निवांत खुरापते एका कोपऱ्यात, मी एका कोपऱ्यात खुरापतोय. आणि ती भाऊजं म्हणणारी तुम्हाला सांगतो घरनं काय हालना, पोरं येते भोवतणी बसती. आणि ही बायको काय म्हणतीय, बायको म्हणतीय <laughs> तिला तिथं पोरं सांभाळायला ठेवली आहे. अरे काय खेळ्या चालली तुमच्या. तुम्ही असं मित्रांनो तुम्ही खरं रिअल कधी सांगा, ती जाऊ दे सगळं. तुमच्यात पण असं तुम्ही काम बिम करूनच शेतात काम करतात सगळी. तुमच्या घरातला बिन बायका मला सांगतो शेतातलं कामाला जाताना गडबडी लवकर उठून येत असतील या. अहो कायमस्वरूपी आपल्याला बसायचं आहे की, पण आता सुगीच दिवस आहे तो काही बाजारीच तुम्हाला सांगतो मी एकटा कोळपतो इथं, ती खुरपून तिला किती व्हायचं सांगा. कोळपण ह्या कोळप्यानं काय सायकल या कोळप्यानं मी कोळपतो या, ते या खुरप्यानं किती माया व्हायचं सांगा. तण आलंय मुलकाचं मोठं लाट, खुरप्याला न कोळप्याला फरक आहे नाही सांगा. तिनं एक ओपा काढला मी सहा ओपा काढतो या, कारण कोळपा लय फास्ट चालते हो, उभा राहून नुसतं हाणायचं या. पण ही मनगाट ना मनगाट दुखते की जर दोन महिन्याला ही बिचारी खोसपाट घालतीये. आता मला सांगा तुम्ही म्हणताय बुलेट घेऊ नका, अरे बुलेट लागते हो मला, इकडं तिकडं जायला लागते. घर नाही म्हणताय, ही घर घर काय दोन तीन महिन्यानं बांधा येईल. इकडची तुम्हाला सांगतो सोळा बाय सोळाची खोली आहे, पुढं कट्टा आहे मोठलाड, ती पलीकडे दोन खोली आहे त्या जरा ही झाली त्या जुन्या झाल्या त्या, पर बांधा येतील की चार महिन्यांना. गावात घर बांधलं या गावात तुम्हाला सांगतो माझ्या लग्नाच्या वेळेस घर बांधलं या, माझ्या लग्नाच्या आधीच दोन खोल्या तुम्हाला सांगतो स्टाईल परशे. तुम्हाला गावातलं ही हिडीवात कधी घर दाखवलं नाही हा. पण गावात तुम्हाला सांगतो दोन ही अलीकडची आमची नवीन खोली आहे का सोळा बाय सोळाची, असलं पडदी नाही मध्ये गावातल्या घरात, पर बत्तीस फूट रनिंग आहे, बत्तीस बाय चौदाची ह्याकडंच त्याकडं लांब लांब लचक तुम्हाला सांगतो खोली आहे, स्टाईल परशी आहे, संडास बाथरूम सगळं तिथं आहे. तिथं पैसा माझा बिना कामाचाच गुंतून पडलाय तुम्हाला सांगतो. त्या काळात तुम्हाला सांगतो अडीच लाख रुपये तवा घालवलं होतं, आता तेवढं बांधायचं म्हणलं तर साडेतीन चार लाख रुपये जाते.
पण असं नका कुठं जाते का आपलं गावात बिन घर असावं म्हणते ती. वडिलाचं कवा आपण वडलेलं आमच्या वडिलाच्या तवा राहत होती त्या काळात तुम्हाला सांगतो, तवाच आपण हे केलेलं आहे. त्या वडील होतं त्यावेळेस, वडील असल्यापासून म्हणजे वडील ज्यावेळेस होतं तवा ऊसतोडीला हे जात होतं, त्यावेळेस आपण त्यातलं घर सगळं पडलं होतं. मग माझ्या जन्माच्या वेळेस इकडं वर झाली कुठं तणगार तणघर कोपाट ही होतं, पण आता आईनं ही बांधलं होतं पलीकडे जुन्या खोल्या. मग हे आहे घर काय आपलं बांधा येते. बुलेट लागते हो इकडं तिकडं जायला, तुम्हाला सांगतो बुलेट लागते. ही स्प्लेंडर गाडी जुनी झाली आहे तुम्हाला सांगतो, बारा वर्ष झाली आता. लांब जायचं म्हणलं इकडं कुठं पै पाहुणे तिकडं जरी जायचं म्हणलं तर ती लांब जाता येत नाही ना त्या गाडीवर, स्प्लेंडर गाडीवर. बुलेट असली मी किशी सनकत खान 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 जात आहे. तुम्ही म्हणता त्याला जाते असं ना का आपलं, तुम्हाला सांगतो बुलेट ती बुलेट असती या. दुसऱ्या कुठल्या गाड्या घेतल्या तर वाऱ्यानं हापाकते द्या इष्टी टरक ही तुम्हाला सांगतो. तुम्ही म्हणता बुलेट का बरं चॉईस केली, बुलेट ह्याच्यासाठी चॉईस केली आहे दोस्तांनो, बाकी या गाड्या सगळ्या हापाकते द्या, पण ही बुलेट अजिबात हापकत नाही. दणकट गाडी आहे तुम्हाला सांगतो. पेट्रोल आता जाळणारच की, आता मागडी वस्त्या जाड आहे म्हणल्यानंतर तेवढी जाळणार, एवढे विचार करून चालतोय का सांगा. पण बुलेट झाली म्हणजे पुन्हा दोन चार महिन्यात घर बांधायचं जाईल, चार महिन्यात सहा महिन्यात घर काय आपल्याला काय बंगलं बांधायचं इथे, असं कुठं तर पत्र्यात तर राहायचं आणि बंगल्यात तर बांधायचं राहायचं जाय. हे असलंच आपलं एक दोन खोल्या काढल्या म्हणजे अजून झालं की. आता संडास बाथरूम आता मध्ये बांधलं या, यांना वाटतंय काय सगळं हीच करावं. आ अरे कसं असते का सांगा बरं. आता सोनं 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 करते तुम्हाला सांगतो. सोनं आता कामापुरतं हाय सोनं ह्यांना, आता का करायचं सोन्यानं? किती जरी सोनं घातलं काय घातलं तरी हिथंच ठेवून जायचं आहे मरताना. माणसाची जिंदगीत ही नाही म्हणल्यानं काय करायचं? कामापुरतं हाय त्यांना सोनं, गंठन हाय दोघीला दो एक एक गंठन हाय, अजून काय पाहिजे सांगा. मग गळ्यातलं मणी आहे इथं, कानातलं आता पूनमला हाय, तिला पण फुलं जुबा आहे. आता पूनमला फुलं नाही तर तिला हाय कानातलं आपलं, तिला हाय ती फुलं हाय तीच की तिला, पर घ्या येईल कानातलं पण घेतो म्हणतो या, पण बिना कामाचीच अडचण आणते तुम्हाला सांगतो, बिना कामाचीच घेतो म्हणतोय चार आठ दिवसानं. माझ्या टकोरीच्या वेळ उलट चालते ती. तुम्हाला बी वाटतंय माझं सगळं मीच कडू आहे घरात. अहो मी नाही कडू तुम्हाला सांगतो. मी आता गरजेची वस्तू आता मध्ये संडास बाथरूम मधलं घर बांधा येईल की हो. आता जरी बांधाय काढलं तर आता पावसाळा लागतो ह्या दिवसात तुम्हाला सांगतो. पावसाळा लागला का मिस्त्रीन ती पाऊस अडवायचा कसं कधी कसं करायचं मिस्त्रीन काम करा सांगा. आता पावसाळ्यात काम बादा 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 पाऊस लागला का आता तुम्हाला चिट्टी चिट्टी आता सारणात चिट्टी चिट्टी लागणार, पुन्हा भादव्यात मोठा पाऊस असतोय, दिवाळीपर्यंत पाऊस असतोय. यांना म्हणणं दिवाळी झाली का घर बांधू म्हणतोय तर नाही, बुलेट घ्यायचीच नाही. अरे बुलेट घे मग मला अडवते तर मग मला पण वाटतंय ना, आयला यांच्या आयला यांच्या एवढं यांच्यासाठी करून हे आपल्याला अडपाय हाती, मग आपण त्यांच्यासाठी काय करू, मग माझं पण टोकर हलतं ना, मला पण मन आहे ना. हा टकोर हलते का नाही सांगा? तुम्हाला सगळं बोलच्या बोलायला पाहिजे सगळं. जी जी गरज आता बाथरूम गरजे तुम्ही बांधलंच की आता बाथरूम घर आहे तुम्हाला सांगतो आता हाय वे खोली तुम्हाला सांगतो कटा आहे पुढं बरं घर पिन मी बांधायचं नाही म्हणतोय, घर पिन बांधू झाला. आता तुम्हाला सांगतो अं, पाच सात म्हशी आहेत त्यातलं एक दोन म्हशी एकाच्या त्या दोन म्हशी अं, लय झाली ती तुम्हाला सांगतो पाचच म्हशी ठेवायच्या त्या दोन तीन रेड्या त्या रेड्या नवीन राखायच्या त्या ती दोन म्हशी एकाच्या त्या करड आहे ती तुम्हाला सांगतो दहा पंधरा कसे पण तुम्हाला सांगतो लाख दोन लाख रुपयाची दोन तीन दोन अडीच लाखाची जुळणी लागते. घर बांधाय असं काय लागतंय, तीन एक लाख रुपये लागतील, तीन साडेतीन अजून एखादी खोली पलीकडच्या ती दोन खोलीची एकच खोली करायचं म्हणून सांगतो मोठी पहिली आहे त्या दहा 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 बाय दहाच्या, आता मोठीच काढायची सोळा बाय सोळाची मोठी दणकट काढायची म्हणजे आपलं निवारा होतोय. पण काढ म्हणतोय पण एवढा पावसाळा होऊ द्या. आता हे दासळायचं आता कसं तर स्वयंपाक बिपाक करायला येतंय त्यात, स्वयंपाक म्हणणं परत त्यात करायला येतंय का नाही सांगा बरं. मग ही डासाळ आता त्या घरात पसारा आहे मुलकाचा, त्या घरातला पसारा कुठे ठेवायचा? बाहेर काढल्यानं पावसाळ्यात भिजू घालायचा का? त्या घरातनं बेड ही आहे तर दोघांचं दोन बेड ही तिकडं जायचं, मग ती कुजवून घालायचं का सांगा बरं? भांडी कुंडी आहे ती, मग तिकडचा पसारा आली काय घरात जर आणि टाकला तर मग झोपायचं कुठं? शी अडचण येतंय ना, खरा का नाही सांगा? तुम्ही मला सगळीजण वाईट म्हणताय लागा, मी लगा एवढा वाईट आहे करला का मला वाईट कमेंट करताय? आ मी कमेंट बघतच नाही, पेटवाय त्या कमेंटला तिकडं कधी कधी तर बघतो, पण वाटतं ना ते कमेंट बघितल्यावर पिन तुम्हाला खरं क म्हणजे सगळं फोडून सांगा लागतंय हो. डोळ्यात काय गेलं, बसल्या बसले चिलाड गेलं. घर पिन बांधतं म्हणतोय, घर बांधायचं आता मला कळलं ना का, मी कारभार आहे म्हणल्यावर मला कळलं ना का घर बांधायचं आहे, बरं दिवाळी झाली का घर स्टार्ट करणार आहे. बुलेट घेतली तरी पण घर स्टार्ट करणार आहे. आणि बुलेट तुम्हाला सांगतो ह्याने किती जरी आडवी आणली तर मी बुलेट घेणारच आहे. पण कसं आहे अजून शांत का बसलोय, उगा आपलं झाली तर झाली यांची इच्छा आपली चांगल्या रीतीने आणलं तर ह्यासाठी मी शांत आहे, नाहीतर माझी मी भाव मी भाव माझ्या पाठी असल्या मला मग कोणाची गरज लागत नाही. बरोबर आहे का नाही सांगा? या जगात भाव असला का कोणाची गरज लागत नाही. पर सांगा आता तुम्ही माझं काय चुकतंय सांगा कमेंटमधनं.